नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझे टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आपण संक्रांत स्पेशल ब्लॅक साडीवरचा खूप सुंदर असा बोटनेकचा ब्लाऊज बघणार आहोत कमी वेळेमध्ये. तर चला सुरुवात करूया. डिझाईनसोबत हा ब्लाऊज बनणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साईज 28 आणि 29. घडी या ठिकाणी घेतलेली आहे 11 इंचाची घडी घेतली. त्यानंतर 14.5 इंचावर खून करून पुढे 15.5 इंचावर एक खून केलेली आहे, म्हणजे मागची आणि पुढची उंची या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. हाईटमध्ये तुम्ही बदल करू शकता, 13-14 पण तुम्ही म्हणजे 14 आणि 15 घेऊ शकता. 32 नंबर मी इथे कप्स वापरत आहे, थोडंसं वाढव ठेवले, तुम्ही 30चा पण 30 इंचाचा वापरू शकता. शोल्डर 2.5 आणि 5.75 इंच आपण या ठिकाणी घेणार आहोत. बॅक हुक असणार आहे तर 5.75वर मोकळ्या बाजूकडून 6 इंचावर मोंडा चौकोन करून घ्यायचा आहे आणि अर्धा अर्ध्याच्या पुढे पाऊन आपण हा आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. मोंड्याचा आकार झाल्यानंतर पुढील गळा आपला या ठिकाणी आहे 7 इंचाचा, चौकोन करायचा आहे. फक्त नॉर्मल अर्ध्या इंचावर आपण या ठिकाणी थोडासा राऊंड शेप देणार आहोत. त्यानंतर मधोमध कट करून घ्यायचं आहे आणि 1.25 इंच पाठीमागे करायचं आहे. कपडा किती 1.25, तर 3.5 इंच आलं पाहिजे, एवढं तुम्ही पाठीमागं कपडा सरकवायचा आहे, फक्त 3.5 इंच व्यवस्थित मोजून 3.5 इंच आल्यानंतर इथं आपण थोडंसं कट मारणार आहोत. तर आता बघा, जेव्हा तुमचा गळा पाठीमागे बोटनेक आहे आणि पुढे तुम्हाला बंद ठेवायचं आहे आणि हुक पण टाकायचं, तर ही पद्धत तुम्ही वापरू शकता. खूप सुंदर दिसतो आणि तुमचं शोल्डर एकदम छान असं बसलं जातं. फक्त लक्षात ठेवायचं 32पर्यंत तुम्हाला हीच साईज वापरायची आहे. 28 ते 32पर्यंत बोटनेकसाठी तुम्हाला शोल्डर मोंडा हेच वापरायचं आहे. ह्या पद्धतीने आता आपण या ठिकाणी आखून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला कटिंग करायची आहे, तर त्यापूर्वी आपण अर्धा इंच चौकोनच्या आतमध्ये यायचे बघा, कारण मोंड्याचा आकार कधी कधी इथे फुगला जातो, त्यामुळे बोटनेकसाठी अर्धा इंच तुम्ही आतमध्ये यायचं, मी विसरले होते. तर अशी हे अंतर ठेवायचं. 10.5चा टक्स पॉईंट टाकल्यावरून इथे 5, पुढे 1, इथे 1.5, वरती पण 1.5 आणि प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी आपल्याला आखून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. त्यानंतर कट, मोंड्याचा पहिला आकार कट करून घेतला. त्यानंतर गळाही लगेच कट करून घ्यायचा आहे. मोंड्याचा आकार दुसरा कट करून घेतला, या पद्धतीने गळा दिसेल आपला. इथे जो प्रिन्स कटचा आकार आहे तोही कट करून घ्यायचा आहे लगेच. त्यानंतर मागील गळा बघा 10.5 इंचावरती या ठिकाणी आपण एक चौकोन करायचा आहे. गळा रुंदी 3.5, इथे 3 इंचावर इथे मी 1.5 इंच ठेवले आणि गळ्याचा थोडं तिरका आकार द्यायचा. इथे लाईन करून घेतली. इथे मी बघा पुन्हा अर्धा इंच खाली, म्हणजे 11चा गळा माझा झाला आहे, कारण मी थोडंसं खाली घेतले गळा दिसेल म्हणून.
एक तिरकी लाईन द्यायची, फक्त तिरकी लाईन द्यायची आणि इथे थोडासा शेप खोल करून घ्यायचा आहे. आता जसा गळा आहे तसा तो कट करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता आपला गळा कसा या ठिकाणी तयार झालेला आहे. तर 1.5 इंचाचा मधला गॅप आपण ठेवला आहे. मधोमध कट करून घेऊया कारण मागील हुक आहे त्यामुळे मधोमध कट करून घेतलं. बाहीची घडी या ठिकाणी आपण घेत 8.5 इंच, 11.5 उंची, त्यानंतर 8.5 इथे 3 इंच कमी करून 8.5 कडेला, इथे 4.5 पुढे 2, तिरकी लाईन 2 वर खून करून मधोमध पाऊन फुगीर आकार देऊन घेतला. फिटिंग 5 आणि 4.5ची आहे. तर तिरकी लाईन देऊन तेवढाच कपडा आपण पुढे 2 इंचाचा ठेवला आहे, बाकीचा कट केला. फुगीर आकार कट करून एकेरी करून तिरका कट करायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, जो बाहीचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे 1 नंबरला. तर कधी पण मोकळ्या बाजूकडून बाही ठेवत चला, म्हणजे उरलेला काट आपल्याला डिझाईनसाठी या ठिकाणी वापरता येतो. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण कटिंग करून घेतलेली आहे. तर आता प्रत्येक पार्ट आपण यासाठी काय करायचं, व्यवस्थित ठेवायचं, ॲडजस्ट करायचं. आता बंद बाजू आहे तर जो पुढील भाग आहे तो आपण बंद बाजूकडून ठेवून घ्यायचा आहे आणि जो मोकळा भाग आहे म्हणजे मागचा राहील तो कुठे तुम्ही ॲडजस्ट केला व्यवस्थित तरी चालेल. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण कटिंग करून घेतलेली आहे. व्यवस्थित या ठिकाणी आपण हा कपडा कट करायचा आहे. तर अशा पद्धतीने सर्व कटिंग आपण या ठिकाणी करून घेतलेली आहे. तर आपल्याला या ठिकाणी अस्तर किती लागणार आहे, डबल अस्तर लागणार आहे कारण कपसाठी. तर इथे जो उरलेला काठ होता ना तो आपण शोल्डरच्या तिथे जोडणार आहोत पुढील भागाला. तर इथे थोडंसं दुमडून घेऊया, जेवढा आहे तेवढा पण आपण या ठिकाणी घेतला आहे काठ. तुमचं थोडा जास्त असेल तर तुम्ही खाली पण तो जास्त घेऊ शकता. या ठिकाणी शोल्डरच्या ज्या बाजूला आहे गळ्याच्या बाजूला आपण हा जो काठ आहे तो ठेवणार आहोत, म्हणजे शिलाई करून घ्यायची. छान दिसतो, काहीतरी वेगळं आहे आणि थोडंसं वेगळं बघायला छान वाटतं कधी पण. जर उरलेला काठ तुमचा असेल तर तुम्ही ही पद्धत या ठिकाणी वापरू शकता. दोन्ही बाजूला काठ जोडून घेतले. त्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला अस्तर आणि कपडा एकमेकाला शिलाई करून घ्यायचा आहे. शिलाई झालेली आहे दोन्ही पार्टला, आता जोडून घेऊया. राऊंडमध्ये शिलाई करून घ्यायची डबल. इथे दाबटीप देऊया कारण कप्स लावायचे आहे, कोणतीही घडी नको आहे, त्यामुळे आपण इथे दाबटीप देणार आहोत. दोन्ही बाजू आपल्याला सेम ह्याच पद्धतीने शिलाई करायची आहे. आता सेम अस्तर एक अजून या ठिकाणी आपल्याला लागणार आहे, म्हणजे एक एक्स्ट्रा अस्तर कट करावं लागतं कपसाठी. सेम पुढची जी बाजू आहे तशीच आपण अस्तरची कट करून म्हणजे डबल कट केले, थोडक्यात काय डबल कट करून घ्यायचे. आणि या ठिकाणी आता आपण पुढील भाग जोडला की अस्तरचा पण सेम ह्याच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे.
दाबटीप दिली की फिनिशिंग छान येते, त्यामुळे दाबटीप देत चला. जेव्हा तुम्हाला कप्स लावायचे किंवा नाही लावले नाही दिली तरी काही हरकत नाही, पण शक्यतो देत चला. खालचा भाग सारखा कट करून घेतला. आता इथे बघा अस्तर पण मी सेम त्याच पद्धतीने जोडून घेतले. कप्स लावायचे. आता मधोमध आपण 1 इंचाचं अंतर ठेवणार आहोत आणि 5 बोटं आपले बसतील. किती? 5 बोटं बसतील एवढं अंतर ठेवायचं आणि कडेने खून करायची. फक्त मधलं जे अंतर आहे ते 1-1 इंचाचं ठेवा. खाली थोडासा दाबून त्यावरती आपल्याला शिलाई करून घ्यायची. आता बघा कसं ठेवलंय, खालचा सुईचा आहे त्याच्यावरती कप्स दिसेल अशा पद्धतीने हा जो गळ्याचा आकार आहे तो ठेवायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची गळ्यानुसार. गळा पण बघू शकता डीप आहे, मस्त दिसतो. 28 ते 32 पर्यंत तुम्ही ही माप आहे ना ते वापरायचं आहे बोटनेकसाठी. तिरकी कातर देऊन थोडासा कपडा कट करून घेतला. कॅनव्हास पेपर लावायची पण गरज नाही, अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार होतो. तर या ठिकाणी दाबटीप झालेली आहे. आता आतमध्ये पूर्णपणे घ्यायचे आणि प्लेन करून त्यावरती शिलाई देऊन घ्यायची. झटपट होणारा, कमी वेळेत होणारा, अतिशय सुंदर दिसणारा ब्लॅक साडीवर तुम्ही ट्राय करू शकता, कोणत्याही पैठणीवर पण ट्राय करू शकता. 28 ते 32 पर्यंत हा ब्लाऊज सहज तुम्हाला बसेल. मार्जिन पण भरपूर राहते, त्यामुळे 28 ते 32 पर्यंत तुम्ही ट्राय करू शकता. पूर्णपणे प्लेन करून या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे शिलाई. शिलाई झाल्यानंतर मोंड्याचा आकार आपण थोडासा खोल करून घेतलाय. खालचा भाग पण सारखा कट करून घ्यायचा आहे. इथे पण थोडासा आकार खोल केला, 0.75 इंचाच्या अंतरावरती केला तरी चालेल. आणि जिथे प्रिन्स कटचा आकार त्याच्या पाठीमागेच हा आकार कट झाला पाहिजे, पुढे नाही झाला पाहिजे. आता या ठिकाणी आपल्याला साधारणतः मी या ठिकाणी घेतला आहे 4 इंचाची पट्टी, ती दुमडून 2 इंचाची होईल. तुम्ही कितीची घेऊ शकता, 3ची पण घेऊ शकता. आता मधोमध आल्यानंतर एक चून या ठिकाणी आपण घेणार आहोत. डबलची पट्टी घेतली, इथे चून घ्यायची आहे. त्यानंतर तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे दाबटीप. थोडी एकसारखी शिलाई करूया.
समोर पट्टी घेऊन दाबटीप देऊन घ्यायची लगेच, म्हणजे जशी कमरपट्टी जोडतो ना सेम तीच पद्धत आपल्याला पुढे पण वापरायची आहे. त्यानंतर आतमध्ये घेऊन तिरक्यामध्ये शिलाई घ्यायची, जिथे आपला चून आहे बघा मध्यावरती, तिथे थोडंसं कोना टाईप शिलाई घ्यायची म्हणजे छान दिसतं. पुढील भाग आपला तयार झालाय. आता आपल्याला मागील भाग बघायचा आहे. आता कपडा आणि अस्तर एकमेकाला या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. दोन्हीही बाजू याच पद्धतीने आपण शिलाई करून घेणार आहोत. इथे कॅनव्हास पेपरचा आपण गळ्यासाठी वापर करणार आहोत. जो गळ्याचा आकार आहे तो या ठिकाणी कट करून घेतलाय या पद्धतीने. आता या ठिकाणी दोन्ही बाजूला सेम हीच पद्धत वापरून आपण शिलाई करून घ्यायची आहे. कमरेचे टक्स 3-3 इंचाचे. त्यानंतर लगेच आपण या ठिकाणी कमरपट्टी जोडणार आहोत, साधारणतः 1.5 इंचाची. तिरकी कातर समोर कमरपट्टी घेऊन त्यावरती दाबटीप, पुन्हा थोडंसं दुमडायचं आहे, मधोमध मोठ्या नंबरची शिलाई. आता इथे आपल्याला अस्तर घेतले मी डबल आणि जो गळ्याचा आकार आहे तो कट करून घेतलाय. त्यानंतर सेम आपल्याला आता कॅनव्हास पेपर पण ह्याच कपड्यावरती कट करायचा आहे. 1-1 इंचाचं अंतर आपण साईडनी वाढवलेले आहे आणि तसंच ते कट करून घेतलं. कॅनव्हास पेपर आणि कपडा एकमेकाला या ठिकाणी आता शिलाई करून घेतलाय अशा पद्धतीने. आता जोडताना कसं जोडायचं बघा, समोरासमोर ठेवून घ्यायचे पार्ट आणि आता या ठिकाणी आपल्याला थोडंसं कडेने दुमडून घ्यायचं आहे. इथे दुमडून घ्यायचं आहे, इथे पण थोडंसं दुमडायचं आहे. दोन्ही बाजू आपल्या झाल्या. आता जोडताना सुईची बाजू पकडायची आणि व्यवस्थित या ठिकाणी गळ्याच्या नुसार आपण शिलाई करायची आहे. शिलाई झाल्यानंतर तिरकी कातर जिथे कोण आहे तिथे थोडीशी जास्त, इतर ठिकाणी कमी. जर गळ्याचा आकार वाटला चुकला तर पुन्हा तुम्ही थोडी शिलाई देऊ शकता. तर या ठिकाणी आता आपण देणार आहोत तिरकी कातर. त्यानंतर थोडासा कपडा पुन्हा या ठिकाणी आपण कट करून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे पट्टी आतमध्ये घेऊन प्लेन करून घ्यायचं आहे.
बघू शकता आपला जो गळा आहे किती छान आलाय. दोन्ही बाजू आपल्याला ह्याच पद्धतीने या ठिकाणी तयार करून घ्यायची आहे. दोन्ही बाजू आपण सेम ह्याच पद्धतीने शिलाई करून घेतले, समोरासमोर ठेवून घ्यायचे. बघा समोरासमोर ठेवून घेतले. आता इथे व्हीची पट्टी आणि काच पट्टी या ठिकाणी आपण करणार आहोत. आतली बाजू घ्यायची व्ही पट्टीसाठी साधारणतः 2-2 इंचाची पट्टी डबलची आहे. खाली पण दुमडलं, वरती पण दुमडलं आणि तीच पट्टी आपण शिलाईवर ठेवली. जसे पुढे जोडतो ना सेम तीच पद्धत मागे वापरायची आहे. पट्टी छोटी आहे तरी पण आपण इथे 3 ते 4 व्हीचे आकार घ्यायचे आहे छोटे छोटे अंतरावरती. व्हीची पट्टी झाल्यानंतर काच पट्टी ती सुईच्या बाजूने घ्यायची, खाली दुमडलं वरती दुमडलं, 1.5 इंचाची घेतली डबलची. शिलाई झाल्यानंतर दाबटीप आणि आतमध्ये पूर्णपणे प्लेन करून आपण 0.75 इंचाच्या अंतरावरती या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. समोरासमोर ठेवून घेऊया. बरोबर आहे, गळा पण छान दिसतोय. आता जी वरची बाजू आहे ना तिला आपण पट्टी लावून घेणार आहोत. इथे बघा, इथे खाली पण दुमडलं वरती पण दुमडलं, आणि सॉरी वरती नाही दुमडायचं, वरती आपल्याला पायपिंग करायची. तर खाली दुमडून जशी खाली पट्टीला आपण केले सेम तीच पट्टी वरती पण करून घ्यायची अशा पद्धतीने. त्यानंतर इथे पायपिंग करून घ्यायची. लगेच तिरकी पट्टी काढून घेतली मी. आता इथे आपल्याला पायपिंग टाईप पट्टी मी कट करून शिलाई केली आणि नाडी बनवून घेत आहेत मी. जो थोडीशी जाडमध्ये सुईला 4 पदरी दोरा मागच्या भागाला गाठ देऊन पलटी करायचे, वरच्या बाजूला ती सुईचं टोक घेऊन कपडा खाली ओढत चालायचे. सुंदर अशी इथे नाडी तयार होते. आता इथे आपली नाडी तयार झालेली आहे. तर ही जी नाडी आहे ती आपण बघा किती 1.5-1.5 इंचाच्या अंतरावरती या ठिकाणी 4 आपल्याला लागणार आहे इतकं आपण कट करून घेतलंय. साईडला ठेवूया. इथे जो कपडा आहे ना आपण पॅक केलेला तो आपण इथे जोडणार आहोत. त्यापूर्वी आपल्याला पायपिंग करायची आहे. मी फक्त इथे तयार करून ठेवलं आहे. तुम्ही 3 घेऊ शकता, 2 पण घेऊ शकता, पण वरती पायपिंग करावं लागेल, नंतर आपल्याला हे जोडावं लागेल. तर एक साईडला ठेवूया. पायपिंग अगोदर या ठिकाणी करून घ्यायची आहे. तिरकी कातर पायपिंग झाल्यानंतर ही जी आपल्याला डिझाईनची पट्टी आहे ती जोडायची आहे. तर या ठिकाणी आपण ही पट्टी जी आहे ना ती जोडून घेतली दोन्ही बाजूला 2-2 वेळेस. आता इथे आपल्याला नाडी तयार करायची आहे बारीकमध्ये.
दोन्ही बाजू आपण सेम दुमडून घेतल्या तशाच आणि तिथे आपण पट्टी तयार केली ती दोन दोन ठिकाणी लावली. आता इथे नाडी तयार करत आहोत. ही नाडी पण आता बघा कशी आपण जी ब्लाऊजला बांधतो बघा तीच या ठिकाणी आपल्याला करायची आहे आणि डिझाईनसाठी आपण ती पाठीमागे वापरणार आहोत. अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये हा ब्लाऊज तयार होतो. 28 ते 32 पर्यंत साईज बोटनेक ब्लाऊजची आहे. कोणत्याही साडीवर ट्राय करू शकता, नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. दोन्ही बाजूला ही नाडी आता आपल्याला अशा पद्धतीने या ठिकाणी ओवून घ्यायची, म्हणजे त्या जी पट्टी आपण तयार केली त्या पट्टीमध्ये ही नाडी आपली आता आपल्याला ह्या पद्धतीने ओवून घ्यायची. खूप सुंदर दिसतो हा ब्लाऊज, नक्की ट्राय करून बघा. आता तिरक्यामध्ये ही जी नाडी आहे ती आपण लावणार आहोत, म्हणजे डिझाईन छान दिसेल. इथे पट्टी जर तुम्हाला मोठी घ्यायची असेल तर मोठी घेऊ शकता. मी 2 पट्टी लावलेली आहे, तुम्ही तिथे 3-4 पण लावू शकता. आणि गळा तुमचा जरा छोटा होईल त्यामुळे मी 2च लावल्या, म्हणजे गळा पण छान दिसेल आणि ही जी डिझाईन आहे ती पण खूप छान दिसेल. तर अशा पद्धतीने इथे आपण आता असं फुल तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता मागचा गळा आपला सुंदर या ठिकाणी तयार झाला आहे. खाली छोटे छोटे त्रिकोणमध्ये आपण या ठिकाणी फुल तयार करू शकतो, किंवा जर तुम्हाला तसंच ठेवायचं असेल किंवा तिथे लटकन लावायचे असेल रेडीमेड तरी लावू शकता. आपण कापडाचे जे फुल आहे त्रिकोणचे ते लावणार आहोत नाड्यांसाठी दोन्ही बाजूला. कमी वेळेत अतिशय सुंदर सोप्या पद्धतीमध्ये बनणारा हा ब्लाऊज आहे, नक्की ट्राय करा. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ टॉप शिलाई क्लासवरती घेऊन येईल, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण बनवलेलं आहे कापडाचं फूल मस्त असं. दोन्ही फुलं या ठिकाणी आपले तयार झाले. मागचा भाग झाला आहे. आता शोल्डर जोडून घ्यायचे. तर आता आपण शोल्डर जोडणार आहोत. तर अर्धा इंचाच्या अंतरावरती आपण हे शोल्डर या ठिकाणी जोडून घेतले. मोंड्याचा भाग पुन्हा एकदा चेक करूया. थोडासा मी मागचा जो भाग आहे खालीवर झाले तर तो थोडासा या ठिकाणी आपण एकसारखा करून घ्यायचा आहे. या पद्धतीने अगोदर शिलाई, त्यानंतर कपडा कट करायचा आहे. दोन्ही पण शोल्डर आपले जोडून झालेले आहे. त्यानंतर आता मोंड्याचे भाग पण चेक करून घ्यायचे. दोन्ही पण आपले बरोबर आले पाहिजे. खूप खोल नाही कट करायचं, फक्त जो 2 इंचाचा अंतर आहे तिथपर्यंतच आपण हा आकार कट करायचा असतो. आता इथे पण शोल्डर मागे पुढे झाले तर ते एकसारखं कट करून घ्यायचे. चेक करूया बरोबर आहे की नाही.
दोन्ही पट्ट्या बरोबर आहे. मागचा पुढील भाग जो आहे तो व्यवस्थित या ठिकाणी ठेवायचा. इथं पिन टाचन लावून आपण हा जो मागचा आणि पुढील भाग आहे तो चेक करू शकतो या पद्धतीने. बघा आता कोणता जास्त झाला आहे कोणता कमी झाला आहे. जो जास्त झाला तो कट करणार आहोत, म्हणजे मागील भाग थोडा जास्त आहे तर तो या ठिकाणी आपण कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता या ठिकाणी बाही आपल्याला तयार करायची राहिली तर बाही तयार करूया. खाली सुईचा कपडा, त्यावरती अस्तरचा कपडा आणि या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे काठानुसार. त्यानंतर उरलेला कपडा कट, थोडीशी तिरकी कातर, पुन्हा दापटी आणि आतमध्ये पूर्णपणे प्लेन करून त्यावरती शिलाई. दोन्ही बाह्या ह्याच पद्धतीने तयार करायच्या आहे. सेम सारख्याच आपल्या ह्या बाह्या आल्या पाहिजे, एकसारख्याच, म्हणजे जोडताना आपल्याला नंतर प्रॉब्लेम येत नाही. आता जोडताना जो फुगीर भाग तो मागील, जो खोल आहे तो पुढील, अशा पद्धतीने ह्या बाह्या आपल्याला जोडायच्या आहे. खोल भाग पुढील घ्यायचा आहे, फुगीर भाग मागील घ्यायचा आहे. दोन्ही पण बाह्या सेम ह्याच पद्धतीने आपल्याला जोडायच्या आहे. जोडताना कपडा कोणताच ओढायचा नाही आणि अंतर एकसारखंच ठेवायचे, म्हणजे चून येत नाही बाही जोडताना. बाह्या जोडून झाले. आता आपल्याला डबलची शिलाई या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण करणार आहोत फिटिंग. तर आपली फिटिंग आहे 24 कमर आहे, तर आपण इथे 12 इंच घेत आहोत. बघा 12, इथे 29 आहे तर आपण इथे किती घेत आहोत 14.5. इथे आपण घेत आहोत 6, इथे घेत आहोत 6. अशा पद्धतीने आता ही फिटिंग आपल्याला करायची आहे. तुम्ही बघू शकता मार्जिन पण भरपूर आहे. 32पर्यंत हे माप सहजासहजी आपलं ॲडजस्ट होतं. सुईच्या बाजूने आपण शिलाई घेणार आहोत. दंडघेर 5 आणि 4.5चा आहे. कपडा जो आहे साईडचा तो कट करायचा. मेन फिटिंग आतल्या बाजूने करून या ठिकाणी घ्यायची आहे. ज्या खुणा आहे त्या खुणांवरती आपण या ठिकाणी शिलाई घेणार आहोत. खुणा मागे पुढे झाला तर त्याचा मध्य तुम्ही या ठिकाणी घ्यायचा आहे 5 आणि 4.5. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण करायची आहे फिटिंग. तर पूर्ण ब्लाऊज या ठिकाणी आपला संक्रांत स्पेशल तयार आहे. नक्की ट्राय करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. कोणत्याही साडीवर ट्राय करू शकता, इतका सुंदर दिसतो. 28 ते 32 परफेक्ट साईज बरोबर हा आपला ब्लाऊज आहे. तर नक्की ट्राय करा. फिटिंग पण तुम्ही बघू शकता आणि ब्लाऊजचं लुक पण बघू शकता किती सुंदर या ठिकाणी आपलं आलेलं आहे. छान पण दिसतो. कोणत्याही साडीवर ट्राय करा. संक्रांत स्पेशल खास व्हिडिओ आहे तुमच्यासाठी, बघत चला, ट्राय पण करत चला.